नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. आपल्या गावातील बातमी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खानदेशात कोरडवाहू क्षेत्रातील कापूस पिकाला पावसाची गरज. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून पंढरपुरातील तयारीचा आढावा. खानदेशात बाजरीची पेरणी सुरू. माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात, मंत्री आदिती तटकरे यांची ट्विटद्वारे माहिती. नाशिक जिल्ह्यात 5 धरणातून विसर्ग सुरू. बच्चू कडू यांच्या मागण्यांना सरकारचा सकारात्मक प्रतिसाद, शेतकरी मजुरासाठी आश्वासने. मोदींना विदेशाची पर्वा, शेतकऱ्यांचं काय? उद्धव ठाकरेंचा मोदींना टोला. पंढरपूरमध्ये VIP दर्शन बंद केल्याने 15 तासाचे दर्शन 5 तासावर. चीनकडून खत निर्यात थांबल्याने उद्योगावर परिणाम निश्चित. संतांचे पालखीचे सोहळे पंढरपूरच्या वेशीवर. गुजरातच्या कांदा उत्पादकांना क्विंटलामागे 200 रुपयाची मदत जाहीर. कापसाचे दर पाडण्यास शासन जबाबदार, मुंबई उच्च न्यायालयाने फटकारले. नांदेडमधील 28 कृषी सेवा केंद्राचे परवाने निलंबित. देशभरातील वीज दर कमी होण्याची शक्यता. रत्नागिरी जिल्ह्याला 11,741 टन खत उपलब्ध. पंढरीत स्वच्छतेसाठी 1500हून अधिक कर्मचारी तैनात. पवनचक्कीच्या नावाखाली शेतकऱ्यांचा छळ, पोलिसांचाही सहभाग, विधानसभेत विरोधक आक्रमक. खानदेशात तूर लागवडीत वाढ. सिंधुदुर्गात पावसाचा जोर कायम. मराठवाड्यात पावसाचा जोर कमीच. पूर्व विदर्भ आणि कोकणात पुढील 4 दिवस जोरदार पावसाचा अंदाज. गव्हाचे भाव स्थिरवले, डाळिंब तेजीत, मूग दबावात, केळीच्या दरात वाढ, उडदाचे दर भाव स्थिर. बोगस पीक विमा घोटाळ्याचे परळी कनेक्शन, 40 पैकी 9 सुविधा केंद्र चालक परळीचे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.